नमस्कार मित्र मैत्रिणीं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो यंदाच्या दिवाळीतली ग्रहांची स्थिती सांगते की पाच राशी अशा आहेत ज्यांच्या आयुष्यात नव चैतन्य आणि धनलाभ ही दिवाळी घेऊन येणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार या दिवाळीत काही ग्रह नक्षत्रांचे खास योग जुळून येत आहे की ज्यामुळे काही विशिष्ट राशींना कुबेराचा आशीर्वाद आशीर्वाद माता लक्ष्मीचा प्राप्त असं वाटेल कोणत्या आहेत मग त्या भाग्यवान राशी नेमका कशा प्रकारचा लाभ त्यांना मिळणार आहे चला जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या दिवाळीमध्ये ग्रहांची अत्यंत शुभ स्थिती असणार आहे विशेषतः गुरुग्रह हंस राजयोग निर्माण करतोय हा योग ज्या राशींसाठी शुभ असतो त्यांना करिअर आर्थिक स्थिती वैयक्तिक सुद्धा मोठं यश पाहायला त्याचबरोबर धनवृद्धी प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यता ही वाढते आता आपण बघणार आहोत की भाग्य उजळणाऱ्या पाच राशी कोणत्या आहे कोणाला आर्थिक स्थैर्याचा लाभ होणार आहे आणि कोणाला सुख समृद्धीचा अनुभव घेता येणार आहे सगळ्यात पहिली रास आहे मेष रास आता मेष राशीचे लोक म्हणतील काय सांगताय राव तुम्ही आम्हाला तर साडेसाती चालू आहे इतक्या अडचणी येत आहे ना मान्य आहे तुम्हाला साडेसाती चालू आहे पण अठरा तारखेला गुरु राशी परिवर्तन करताय आणि गुरुग्रह हा दिलासा देणारा ग्रह आहे अडचणीतून बाहेर काढणारा ग्रह आहे आणि हाच ग्रह, ग्रह तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे गुरुग्रहामुळे जो हंस राजयोग तयार होतो त्याचा तुम्हाला लाभ होणार आहे अचानक धन लाभ होऊ शकतो अडकलेली कामे मार्गी लागतील आर्थिक स्थिती सुधारणा सुधारू शकते व्यवसायात नवीन संधी मिळतील नोकरदारांना पदोन्नतीची शक्यता आहे त्याचबरोबर तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला या दिवाळीत निश्चितच मिळेल पण अर्थात साडेसातीचा जो त्रास तुम्हाला होतोय त्याच्यासाठी सुद्धा काही उपाय तुम्ही करणं आवश्यक आहे ते उपाय थोड्या काळासाठी नाही तर जोपर्यंत तुमची साडेसाती सुरू आहे तोपर्यंत ते उपाय करायचे आहे शनी महाराजांच्या संदर्भातले ते उपाय असणार आहेत आता दिवाळीत लाभ होणारी दुसरी रास आहे कर्करास कर्कराशीच्या लोकांसाठी ही दिवाळी सुख समृद्धी घेऊन येईल कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता नांदेल मालमत्ता खरेदी विक्रीतून सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो समाजात मान सन्मान वाढेल नातेसंबंध अधिक दृढ होतील आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ अनुकूल म्हणावा लागेल सगळ्यात महत्वाचं तुमची इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे त्यानंतरची रास आहे सिंहरास सिंह राशीच्या लोकांसाठी यंदाची दिवाळी करिअर आणि व्यवसायात नवी उंची गाठण्याची संधी देईल तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात नेतृत्व करण्याची संधी मिळेल तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आर्थिक बाजू मजबूत होईल आणि गुंतवणूकीतून सुद्धा चांगला वाढेल आणि प्रत्येक क्षेत्रात यश तुमच्या पाठीशी उभं राहील उभं राहील लाभ होणारी चौथी रास आहे धनुरास धनुराशीच्या दनुडास। व्यक्तींसाठी दिवाळी आध्यात्मिक आणि आर्थिक अशी दोन्ही दृष्टीने फलदायी ठरणारे तुम्हाला धार्मिक कार्यात रुची निर्माण होईल तीर्थयात्रा करण्याची संधी सुद्धा मिळू शकते करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल नवीन प्रकल्प हाती घेण्यास हा काळ उत्तम आहे आर्थिक स्थिरता येईल आणि अडकलेले पैसे सुद्धा परत मिळू शकतात त्यानंतर लाभ होणारी पाचवी रास आहे मीन रास मीन राशीच्या लोकांसाठी यंदाची दिवाळी शुभ संधी घेऊन येणारी ठरणार आहे हुंसरासयोग तुमच्यासाठी सुद्धा लाभदायी सिद्ध होईल आर्थिक अडचणी दूर होतील नवीन उत्पन्नाचे साधन निर्माण होईल नोकरीत बदल किंवा पदोन्नतीची शक्यता आहे वैयक्तिक जीवनातही समाधान आणि आनंद मिळेल हा काळ तुमच्यासाठी सुद्धा इच्छापूर्ती करणारा ठरू शकतो मित्रांनो ह्या होत्या त्या पाच भाग्यवान राशी ज्यांना यंदाची दिवाळी खास ठरणार आहे लाभदायी ठरणार आहे मात्र हे लक्षात ठेवा ज्योतिषशास्त्रातील हे संकेत असले तरी सुद्धा आपले कष्ट प्रामाणिक प्रयत्न हेच आपल्या यशाचं खरं रहस्य आहे दिवाळीच्या या शुभ पर्वावर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करा सकारात्मक ऊर्जा अनुभवण्याचा प्रयत्न करा घर स्वच्छ करा सगळ्यात महत्वाचं मनातल्या सुद्धा दूर करा मन स्वच्छ झालं निर्मळ झालं की आपोपाच मनोमध्ये नवीन विचार येतात त्या नवीन विचारातून नवीन कार्य घडतं आणि त्या नवीन कार्यातूनच आपली प्रगती होत असते त्यामुळे दिवाळीचा खऱ्या अर्थाने तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर स्वतःच्या मनाची शुद्धता आणि स्वच्छता या सणाच्या निमित्ताने नक्कीच करा तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद